नमस्कार, D S P cool फॅमिलीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. ॲक्च्युली श्लोकला भूक लागली आहे, तो स्कूलमधून आला आहे. तर माझ्याकडे हे थोडेसे उकडलेले हे मका होता, तो आपण पटकन त्याची एक रेसिपी बघूया. त्याच्यासाठी मी हे उकडलेले मका घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. थोडंसं लाल तिखट, एक काश्मीरी लाल तिखट आणि थोडंसं आपलं घरचं तिखट. तो काय जास्त तिखट खात नाही, मी थोडंसंच तिखट टाकलं आहे. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तिखट घालू शकता. आणि हा थोडासा चाट मसाला, हे आपण आता मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये तुम्हाला जर मीठ पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल, कारण की चाट मसाल्यामध्ये मीठ असतंच, म्हणून मी नाही टाकत मीठ जास्त. चाट मसालाच फक्त टाकला आहे त्याच्यामध्ये. हे आपलं कॉर्न चाट किंवा मका चाट रे तयार आहे. लोक खाऊन बघ कॉर्न चाट कसा झाला आहे.
मस्त आहे मम्मी.
छान आहे, आवडला? तुम्ही पण ही रेसिपी करून बघा, आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.